नमस्कार, एस के रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अख्ख्या वांग्याची भाजी. ती मी तुम्हाला दोन प्रकारे दाखवणार आहे. चला तर मग त्याचे सा लागणारे साहित्य बघूया. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लसूण, दाण्याचा कूट, आलं, कोथिंबीर आणि आपली ही वांगी. हे आपल्या पहिल्या भाजीचं साहित्य आहे. दुसऱ्या भाजीचं मी नंतर दाखवते. चला तर मग करूया सुरुवात. गॅसवर आपण कढई ठेवली आहे. वांगे कापून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले आहेत. चला तर कढईत तेल घालूया. यात घालूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, हिंग, हळदी पावडर आणि ही वांगी. काय करायचंय, वांग्यामध्ये आपल्याला थोडं थोडं मीठ घालायचं आहे आणि हे शिजण्यासाठी ठेवायचे आहे. यात आपण थोडं गरम पाणी घालूया, म्हणजे वांगे आपले छान शिजतील. आणि झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण ह्या भाजीचा मसाला तयार करून घेऊया. त्यात बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडं लसूण आणि आलं कुटून घेऊया. आलं लसूण पेस्ट, दाण्याचा कूट, तर कूट थोडा जाडसरच घ्यायचा, कोथिंबीर. यातच आपण घालणार आहोत हळद, लाल तिखट, धणे जिरे पूड आणि कांदा लसूण मसाला. हे आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. हे काय मिक्स करताना यात आपल्याला थोडं तेल पण घालायचं आहे.
हे सर्व एकत्र छान करून घ्या आणि मीठ. हे बघा, आपले वांगे छान शिजले, शिजत आली आहे. आता त्यात आपण हा केलेला मसाला टाकूया. दोन मिनिट आपण झाकण बंद करून ठेवू, म्हणजे आपला मसाला छान शिजेल. हे बघा, छान तेल सुटायला लागले. आपले वांगे पण छान शिजले. यात आपण आता थोडं गरम पाणी घालूया. तुम्हाला हवं तितकं तुम्ही पाणी घालूया, मी थोडंच कर घालते. छान शिजू देऊ. बघा, तयार झाली आपली भाजी. चला तर मग आपण सर्व करून घेऊया. दुसऱ्या पद्धतीची वांग्याची भाजी बनवणार आहोत. ही मसाल्याची भाजी आहे आणि थोडी विदर्भ टाईप आहे. चल तर चला तर बघूया या भाजीसाठी लागणारे साहित्य. आपण ही वांगी घेतली आहे. मसाल्यासाठी बारीक चिरलेला कांदा, सुकं खोबरं, लसूण, आलं, धने, तीळ, खसखस, कोथं बारीक चिरलेली कोथिंबीर. मी मसाल्यात थोड्या ह्या कोथिंबीरच्या काड्या टाकणार आहेत म्हणून काड्या घेतल्या आहे, आणि थोडासा खडा मसाला. चला तर मग सर्वप्रथम आपण तव्यावर टाकूया कांदा. तव्यावर मी तेल टाकून घेतलंय, त्यात आता हा कांदा आपण परतायला टाकूया. खोबरं, धने, तीळ, खसखस आणि थोडेसे शेंगदाणे, खडा मसाला, लसूण पाकळ्या, आलं, आपण ह्या कोथिंबीरच्या काड्या घेतल्या होत्या त्या. हा मसाला थोडा आपण गार होऊ देऊ आणि याला मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. थोडी कोथिंबीर, हा मसाला आपण बारीक करून घेऊया. छान वाटून घेतलाय. दुसऱ्या पद्धतीची भाजी वांग करूया. त्यासाठी कढईत टाकूया तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळदी पावडर आणि या वांग्यांमध्ये पण आणि वांगे. मगासारखंच वांग्यांमध्ये थोडं मीठ भरायचं आहे. ह्या भाजीत मी थोडे बटाटे घालते, कारण आमच्याकडे दोन जणांना वांग्याची भाजी नाही आवडत, त्यामुळे मी वांग्याची भाजी करताना त्यात एखादा बटाटा घालते. दोन मिनिट छान वांगे छान वाफवून घेऊ. बघा आपले वांगे छान परतले. आपण आता त्याच्यातच आपण हा केलेला मसाला घालून घेणार आहोत. एक दोन मिनिट पुन्हा झाकण बंद करून ठेवू. आपला मसाला हे बघा छान परतला गेला आहे आणि साईडने तेल सुटतंय. यात आपण आता मसाले घालून घेऊया. धने जिरे पूड, लाल तिखट, आपण काळा मसाला घालणार आहोत, हळद परतून घेऊया. दोन एक मिनिट मसाला परतल्यानंतर त्यात आता आपण घालणार आहोत गरम पाणी. तुम्हाला हवं तितकं पाणी तुम्ही घालू शकता. मीठ अंदाजाने टाका, कारण आपण मगाशी पण वांग्यांना मीठ लावून घेतलं होतं, त्यामुळे मीठ अंदाजानेच घाला. याही भाजीला आपण दोन चार मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया. बघूया आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा वांगे पण छान शिजले आहेत, हे बघा मऊ झाले छान. चला तर मग सर्व करून घेऊया. तयार आहेत आपल्या दोन्ही पद्धतीने केलेल्या भाज्या. नक्की करून बघा, आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.